हाय, हॅलो, नमस्ते. Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी पोटभरीची रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी सोप्या पद्धतीने आणि तेवढीच झटपटसुद्धा. तर पहा, इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर आपल्याला कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा बारीक कट करून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे दोन्हीसुद्धा कांदे मी बारीक कट करून घेते. ते पाहू शकता तुम्ही, कांदा आपला बारीक कट करून झालेला आहे. कांदा कट झाला की इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आपण कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातला की त्यानंतर आपल्याला छोटे आकाराचे 2 इथे मी टोमॅटो बारीक कट करून घेतले होते. टोमॅटो घातले की आपण इथे भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीरीने ह्या रेसिपीला अगदी छान आणि देखणी दिसणार आहे रेसिपी. तर कोथिंबीर घातली की आपल्याला अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे. अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. मसाले ॲड केले की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. तर इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घालते. पांढरे तीळ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसूण घातल्यानंतर आपण काय त्यामध्ये पिठे ॲड करणार आहोत. तर इथे मी एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यानंतर त्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या बाजरीचं पीठ घालायचं आहे. तुम्ही बाजरीच्या पिठाच्या ऐवजी ज्वारीचं पीठ घातलं तरी चालणार आहे. तर बाजरीचं पीठ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. आपल्याला लगेच पाणी घालायचं नाही आहे, कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे आधी व्यवस्थित पिठं कांद्याला चोळून घ्यायचे आहेत. तर इथे मी छान अगदी व्यवस्थित त्याचा गोळा तयार करून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक माझ्यासाठी सबस्क्राईब नक्कीच करा. तर व्यवस्थित पिठं कांद्याला चोळल्यानंतर आपण इथे थोडं थोडं पाणी घेऊन याचा गोळा तयार करूया. लगेच आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. नेहमीच आपण पोहे उपमा खाऊन कंटाळतो, मग नाश्त्यासाठी काहीतरी वेगळं, तर हे 2 कांद्यापासून अगदी झटपट ही रेसिपी होते. तर इथे तर पाहू शकता तुम्ही, छान असं त्याचा गोळा तयार झालेला आहे. इथे मी एक ग्लास भरून पाणी घेतलं होतं, त्या पाण्यामधलं तेवढं पाणी उरलेलं आहे.
तर छान त्याचा गोळा तयार झाला की एका साईडला ठेवूया. तोपर्यंत इथे मी पळपट घेतलेला आहे आणि पळपटावर आपल्याला रुमाल घ्यायचा आहे. रुमाल घेतल्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही, आपण चपाती बनवतो तेवढा गोळा घेतलेला आहे मी. आपल्याला आधी रुमालाला पाणी लावायचं आहे आणि छान त्याच्यावर असं थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. अगदी झटपट होते पण खायला अगदी हे चविष्ट लागतं. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने करून पहा, नेहमी नेहमी करताल याची 100% गॅरंटी मी देते. तर छान असं पातळ आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थापल्यानंतर त्यावर आपल्याला छोटे छोटे बीळ पाडायचे आहेत. थालीपीठ तयार झालेलं आहे. तर एका साईडला तवा गरम करून घेतलेला आहे. आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर जे आपण थालीपीठ थापून घेतलं होतं ते थालीपीठ घालायचं आहे आणि दोन्ही साईडनी छान असं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तर थालीपीठ आपण घातल्यानंतर त्यावरती आपल्याला थोडं थोडं तेल घालायचं आहे. अगदी ह्या रेसिपीसाठी तेल फारसं लागत नाही, कमी तेलात हे थालीपीठ तयार होतं. तर एका साईडनी उलटल्यानंतर दुसरी साईडसुद्धा पहा तुम्ही, मी अगदी छान अशी खरपूस भाजून घेतलेली आहे.
दोन्ही साईडनी सुद्धा थालीपीठ छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला उलटण्याने प्रेस केलं की छान असं भाजलं जातं. कुठेसुद्धा किनारीला वगैरे थालीपीठ हे आपलं कच्चं राहत नाही. तर पाहू शकता थोडंसं आपल्याला उलटण्याने प्रेस करून छान अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर थालीपीठ भाजल्यानंतर अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरंसुद्धा करून दाखवते. तर आपण रुमालाला आधी पाणी लावायचं, नंतर थालीपीठ थापायचं, त्यामुळे आपल्या रुमालाला थालीपीठ हे चिटकणार नाही. तर त्याच पद्धतीने आपल्याला छान असं पातळ हे सुद्धा थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. जर या पद्धतीने तुम्ही जर हे थालीपीठ केलं तर सगळेजणच मागून मागून खातील. तर इथे हे सुद्धा थालीपीठ तयार झालेलं आहे. तव्यावर घालूया आणि दोन्ही साईडनी छान असं खरपूस असं भाजून घेऊया. गॅस थालीपीठ टाकताना गॅस बारीक ठेवायचा, म्हणजे रुमाल चिटकत नाही तव्याला. तर वरतून आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे आणि छान असं दोन्ही साईडने खरपूस आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही थालीपीठ दोन्ही साईडने छान असं मी भाजून घेतलेलं आहे आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळे थालीपीठ करून घेतलेले आहे. अगदी दिसायला पाहू शकता अगदी छान दिसतात. तर तुम्ही लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला माझी आजची थालीपीठाची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला जर माझी रेसिपी खूपच आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.